आज ऑफिसला सुट्टी आहे, म्हटलं चला लॉग करायचाच, मग चला पहिला मॉर्निंगपासूनच सुरुवात करूया. चला म्हटलं गावातून एक फेरफटका मारून या. तो तो आमचा रस्ता असला खड्डा आणि पाणी, कितीतरी गाडी धुतली तर ती परत लालच होते. आमच्या गावातील लोक इथं काय मुरम टाकून देत नाही. खूप वाईट परिस्थिती आमच्या अशी रस्त्याची आहे. तुम्हीच सांगा मित्रांनो, कसे माझी एवढी पांढरी गाडी आणि हे गावातून गेल्यावर काय होतं.
मी आता गुड्डू आणि आरवला न्यायला शाळेत आलो आहे आणि ते पा त्यांना जर कळलं ना पप्पा न्यायला आलाय की त्यांच्या चेहऱ्यावर ना वेगळंच हसू येतं, वेगळाच आनंद येतो. म्हणूनच मी शाळेत त्यांना न्यायला येतो, कारण त्यांना बस लावलेली आहे, पण आपण ज्यावेळेस त्यांना न्यायला येतो ना त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद हा वेगळाच असतो. त्यामुळे तुम्ही सुद्धा जर मुलं शाळेत असेल तेव्हा आणायला जा, बघा कसं त्यांच्या चेहऱ्यावरती हसू येतं. चला तर मी आता गुड्डू आल्यावर दाखवतो तुम्हाला. हे बघा गुड्डू आलेला आहे आणि आता कसं आहे ना त्याच्या चेहऱ्यावर हसू येतं. इकडे बघ, हसला हसला, लय व्यायाम केला आम गुड्डू आणि हे आमचा आरव. यांना आहे ना काय होतं, शाळेतून सुटल्यानंतर घरी आल्यावर भूक लागत नाही, पण माझ्यासोबत आलं ना मग लगेच भूक लागते. कशी लागते रे गुड्डू भूक?
आधार कार्ड काढायला जातो तिथं भूक लागती,
हा हो का?
घरी लागतच नाही.
हा ना, मग आता जाऊ आपण.
हा.
खूपच भूक लागल्यामुळे त्यांना म्हटले चला पेरू घ्या, आपण वाटेमध्ये पेरू खाऊ आणि परत जाऊया कुठेतरी नाश्ता करूया. मग पेरू घेतले खायला, मस्तपैकी चिरले, मीठ मसाला लावला आणि मग खाल्ले. मग आम्ही आलो मानकर डोशामध्ये आळंदी येथे डोसा खाण्यासाठी. मग तिथे गेल्यानंतर दिली डोशाची ऑर्डर आणि तिथे गेल्यावर तिथलं म्हटलं चला हा डोसा कसा बनवतोय पाहूया आपण. मग त्याचा भला मोठा तवा होता, त्याच्यावरती चार पाच डोसे, एक उत्तप्पा अशा प्रकारे तो करत होता. ते करता करता मी म्हटलं चला आपल्याला येते का पाहावा, पण ते काही एवढं सोपं नाहीये. म्हटलं बाबा आम्ही बसतो खायला, तू आणून दे. मग झटपट ऑर्डर केलेला डोसा आमच्या टेबलावरती आला.
बघा गुड्डूचा डोसा आलेला आहे आणि आरवचा कट डोसा आलेला आहे. दोघं थांबा थांबा थांबा, मी देतो. आमच्या गुड्डूला मी देत आहे. आमचा गुड्डूचा डोसा आलेला आहे, पाहू शकता. गुड्डू आता कसं वाटतंय तुला? तुझ्या आवडीचा तुला डोसा मिळाला. बघ गुड्डूच्या चेहऱ्यावर स्माईल आणि आमच्या आरवच्या चेहऱ्यावर पण स्माईल आलेले आहे. घरी म्हटलं की त्यांना जात नाही काही, पण इथे पहा. आणि माझ्यासाठी पण आलेला आहे माझा उत्तप्पा स्पेशल. ठीक आहे, चला मग आम्ही नाश्ता करतो आणि मग पुन्हा भेटतो.
कोल्ड कॉफी आले आणि तुम्ही पाहू शकता की गुड्डू आणि आरव कसे कोल्ड कॉफी पितात. इतर वेळेस ते भांडणं करत असतात, पण आता एकमेकांचे त्याच्यात ते पेतात आणि बघा कसे संपवतात खाली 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 नेऊन. अरे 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 संपवले संपवले, अरे अरे बघ दहा सेकंदात त्यांनी संपवली अख्खी कॉफी. मानलं तुम्हाला. आता आम्ही तिघे पण आहे ना हे एका कोल्ड कॉफीमध्ये स्ट्रॉ लावून पिणार आहे. तर तुम्ही पहा.
आम्ही आलो नंतर एका फोटोच्या दुकानात, कारण आम्हाला घरात एक फोटो घ्यायचा होता. तिथे गेलो, फोटो पाहिले, छान असे फोटो होते, पण ते फोटो माझ्या आमच्या साईजमध्ये बसत नव्हते. आमच्या पी ओ पीमध्ये जी साईज आहे ना त्यामध्ये बसत नव्हते, त्यामुळे ते आम्हाला काय योग्य वाटले नाही. मग त्या ठिकाणाहून आम्ही आलो मोबाईल घेण्यासाठी. आईला मोबाईल घ्यायचा होता. मग तिथं आम्ही जिओचा एक छोटा फोन घेतला आणि निघालो घरी. मग संध्याकाळी मी निघालो कीर्तनाला. कीर्तन आहे श्रीकृष्ण जन्माष्टमी निमित्त आमच्या गावात सप्ताह आहे, त्यामुळे कीर्तनाला गेलो. खूप अशी लोक कीर्तनाला आली होती आणि कीर्तनकार पण खूप छान कीर्तन सांगत होता. आणि कीर्तनात बसल्यानंतर असं खूप प्रसन्न वाटलं, असं शांत वाटतं एकदम की मग्न होऊन जातं कीर्तनामध्ये. मी पण कीर्तनाला कधी बसत नाही, पण मी पण मग्न होऊन गेलो कीर्तनामध्ये. कीर्तन ऐकत गेलो. खूप असं शांत असं वातावरण ह्या कीर्तनामध्ये वाटतं. आपल्याला कुठे एकांत असावा तर कीर्तनात जाऊन खरंच बसावे. मग महाराजांनी खूप छान प्रकारे कीर्तन समजवलं. कीर्तन म्हणजे कीर्तनच होतं. खूप असे छान कीर्तन होतं. आणि तुम्ही पाहू शकता की हे पब्लिक पण किती होतं, दीड ते दोन हजार पब्लिक नुसतं कीर्तन ऐकण्यासाठी आलेले होते. आणि आमच्या गावात दरवर्षी जन्माष्टमी निमित्त असा कीर्तन सोहळा होत असतो आणि सर्व गावकरी ह्या ठिकाणी एकत्र येतात. सर्व एकत्र येऊन हा कार्यक्रम साजरा करतात खूप छान प्रकारे. त्यानंतर सगळ्यांनी मिळून महाराजांचा सत्कार करण्यात आला आणि त्यांना एक छानशी मूर्ती देण्यात आली. मग जेवणासाठी सर्व पब्लिक बसलं, त्यांना वाढायची आम्ही व्यवस्था केली. व्यवस्था करत असताना खूप अशी पंक्ती बसल्या होत्या, त्यामुळे सगळ्यांच्या हातात बादली, बुंदी, शाकभाजी अशा प्रकारे भोजनाचा मास प्रसाद होता. सर्वांना तो भोजनाचा महाप्रसाद मिळावा ह्यासाठी प्रत्येकजण कार्यकर्ता तिथे काम करत होता. या ठिकाणी सर्व गावकरी एकत्र आल्यामुळे एकजूट तयार होते. तुम्ही पाहत असाल तर एकजुटीचं बळ हे काही वेगळंच असतं. त्या मग सर्वांना भोजन वाढल्यानंतर मी सुद्धा बसलो जेवायला. चला म्हटलं खूप दमलो आहे. मग आम्ही जेवण केलं.